The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा नाशिक पश्चिम विभाग महिला शाखेकडून विभागीय महसूल कार्यालयावर निदर्शने करण्यात आली. यावेळी महसूल आयुक्त राधाकृष्ण गमे यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की देशाची लोकशाही गेली दहा ते पंधरा वर्षांपासून धोक्यात आली. ही लोकशाही वाचवायची असेल तर ईव्हीएम मशीन हटवल्याशिवाय पर्याय नाही. ईव्हीएम हटाव देश बचाव, येणाऱ्या प्रत्येक निवडणुका या बॅलेट पेपरवर झाल्या पाहिजे अशी मागणी केंद्रीय निवडणूक आयोग, राष्ट्रपती, पंतप्रधान यांना महसूल आयुक्तांना दिलेल्या निवेदनामार्फत करण्यात आली. निवेदन देताना भारतीय बौद्ध महासभेच्या महिला जिल्हा सरचिटणीस सुरेखा लोखंडे, सविता पवार, वंचित बहुजन आघाडी जिल्हा संपर्क प्रमुख सुशीला जाधव, केंद्रीय शिक्षिका अलका दोंदे, सरिता जगताप, संघटक नूतन साळवे, मंगल वाघमारे, सुरेखा बर्वे, कल्पना भालेराव, सचिव केंद्रीय शिक्षक गौतमी शिरसाट, वंदना निकम, ज्योती शिरसाट, ज्योती जाधव, मनीषा निर्भवने, शारदा शेजवळ, सुरेखा तपासे, उषा पगारे, मीना साळवे, माधवी शिरसाट, अनिता कांबळे आदी धम्म उपासिका, बौद्ध विहारातील महिला पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सविता अनिल पवार, भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडी यांच्या विद्यमाने आम्ही ई व्ही एम मशीन बंद करून आम्हाला बॅलेट पेपरवर इलेक्शन हवं आहे. त्यासाठी आम्ही प्रधानमंत्री, सुप्रीम कोर्टाच्या जस्टिसला आणि इलेक्शन कमिशन ऑफिसरला आणि आमच्या संस्थेचे कार्याध्यक्ष भीमराव साहेब यांच्या आदेशाने आम्ही हे निवेदन देण्यात आले आहे आणि याचा पू पूर्णपणे विचार हा प्रधानमंत्र्यांनी करावा, कारण आज पंधरा वर्षापासून एकच ई व्ही एममध्ये घोटाळे होत असल्यामुळे एकच उमेदवार त्यांचाच निवडून येतो आणि भाजपा सरकारच याच्यात येते, र सत्तेत येतो आणि हे कुठंतरी थांबलं पाहिजे. म्हणून आम्ही ई व्ही एमचा पूर्णपणे निषेध करत आहोत आणि यासाठी आम्ही सर्व महिला महिला वर्ग व भारतीय बौद्ध महासभेच्या केंद्रीय शिक्षिका, काही काही महिला मंडळांच्या उपासिका आम्ही याचा निषेध करतोय. जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय भारत.
मी अनिता कांबळे, वंचित बहुजन आघाडीमध्ये महिला प्रवक्ता नाशिकमध्ये मी काम करते. सावली बौद्धिक संस्थेची मी अध्यक्ष संस्थापक. आज आम्ही सर्व महिला भगिनी ज्या इथे उपस्थित झालो आहोत, तर त्या ई व्ही एमच्या विरोधात आम्ही आत्ताच नुकतंच आयुक्त आयुक्तालयात आयुक्त गमे सरांना इतक्यातच आम्ही निवेदन दिलंय त्यांच्यापर्यंत की आम्हाला ई व्ही एमचा हा जो निषेध व्यक्त करायचा आहे, तर त्याचं कारण असं की एक ठराविक पक्ष हा त्या त्याच्या माध्यमातूनच सत्तेवर येतो आणि त्यामुळे खूप प्रॉब्लेम उत्पन्न होत आहेत, हे आपण सम बाहेर आता बघतोच आहोत. परंतु ज्या महिला भगिनी ज्या आता इथे आपल्यापर्यंत आल्या आहेत, तर त्याचं कारण जर घराघरामध्ये ही गोष्ट आता आम्हाला माहीत झाली, सर्वसामान्य महिलांपर्यंत जर जाते, तर नक्कीच याच्यामध्ये खूप काहीतरी गंभीर असं असावं, नक्कीच असावं. आणि त्यामुळेच या ईव्हीएमला आम्ही येत्या निवडणुकीच्या काळामध्ये आम्हाला तर नक्कीच ते नकोच आहे, आम्हाला बॅलेट पेपरनीच आम्हाला मतदान हवंय आणि याची आम्ही खूप तीव्र निषेध करतोय. आणि यांनी नक्कीच याचा विचार केला जावा की जेणेकरून सर्वांनाच याच्यातून दिलासा मिळेल आणि ह्या संपूर्ण प्रक्रियेतून सही सलामत जर भारतातील असेल, संपूर्ण राज्यांमधील जिकडे पण असेल ही ईव्हीएम मशीन, तर ते संपूर्ण उद्ध्वस्त करण्यात यावं. कारण नकोच आहे ना ते आम्हाला, कारण आम्ही जर एवढा तीव्र निषेध करतोय म्हटल्यानंतर आपण जागं होणं जरुरी आहे. आणि ईव्हीएम मशीनचा आम्ही सगळेच जण मिळून निषेध करतोय. ईव्हीएम मशीन हटाव, ईव्हीएम मशीन हटाव, देश बचाव, बॅलेट पेपर से मतदान हमें चाहिए. धन्यवाद.
मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.